Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Sketch. स्केचचा मराठीत अर्थ रेखाकृती, कच्ची रूपरेषा, आराखडा, रेखाटन, कच्चे आरेखन, कच्चा मसुदा, छोटे वर्णन, स्थूल वर्णन, रूपरेषा काढणे, कच्चा मसुदा तयार करणे, रेखाचित्र काढणे किंवा आरेखन करणे होत आहे. स्केचला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, It's just a sketch of the plan. दुसरा वाक्य आहे, I always sketch with pen and paper. तिसरा वाक्य आहे, Sketch out what you intend to do. चौथा वाक्य आहे, The art students were told to sketch the landscape. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.